पुण्यातील स्वारगेट बस आगारातील तरुणीवरील बलात्काराच्या घटनेनंतर झी चोवीस तासनं राज्यातील सर्वच डेपोच्या सुरक्षेचा रियालिटी चेक केलाय. आमच्या रियालिटी चेकमधून एसटीच्या आगारातील महिलांची सुरक्षा वाऱ्यावर असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. त्यामुळे पुण्यातील घटनेवरून एसटी प्रशासनानं अद्याप धडा घेतला नाहीये. एसटी आगारातील महिलांची सुरक्षा वाऱ्यावर, झी चोवीस तासच्या रियालिटी चेकमधून धक्कादायक वास्तव समोर. स्वारगेट अत्याचारानंतरही एसटी प्रशासन ढिम्मच. पुण्यातील स्वारगेट एसटी आगारातील शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्यानंतर एसटीनं प्रवास करणाऱ्या महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. रात्री प्रवास करणाऱ्या महिलांच्या सुरक्षेबाबत अनेक प्रश्न उपस्थित झाले. त्यामुळे जबाबदार माध्यम म्हणून झी चोवीस तासनं रात्री प्रवास करणाऱ्या महिलांच्या सुरक्षेचा रियालिटी चेक केलाय. राज्यातील बस आगारात रात्री आमचे प्रतिनिधी गेले. त्यांनी रात्री प्रवास करणाऱ्या महिला सुरक्षेबाबत एसटी आगारात काय व्यवस्था करण्यात आली आहे याचा रियालिटी चेक केलाय. त्यासाठी रात्री आमचे प्रतिनिधी कोल्हापुरातील बस आगारात पोहोचले. कोल्हापुरातील बस आगारात पुरेसा प्रकाश आणि हवे तेवढे सीसीटीव्ही नसल्याचं आमच्या रियालिटी चेकमधून समोर आलंय.
माझ्या पाठीमागं दृश्य बघू शकता, मी उभा आहे कोल्हापुरातील मध्यवर्ती बस स्थानक परिसरात, शाहूपुरी पोलीस ठाणे कोल्हापूर आणि महिला सहायता केंद्र असं लिहिलेलं आहे. पण आपण जर पाहिलं तर या ठिकाणी कोणताही पोलीस कर्मचारी आपल्या सेवेत कार्यरत नाहीयेत. ही दृश्य आपण आहेत. एकूणच आपण पाहतो की कोल्हापूर मध्यवर्ती बस स्थानक परिसराचा आपण जर फेरफटका मारला तर एस टीचे दोन सुरक्षा रक्षक या ठिकाणी आहेत, पण बाकी पोलिसांची कुठल्या प्रकारची यंत्रणा या ठिकाणी एकूण दिसून येत नाहीये.
कोल्हापूर नंतर आमच्या नाशिकमधील प्रतिनिधीनं नाशिकमधील बस आगाराचा रियालिटी चेक केला. त्यात पुरेशी सुरक्षा व्यवस्था नसल्याचं समोर आलंय. एवढंच नाही तर वर्दळीच्या बस आगारात पोलीसही नसल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय.
नाशिक शहरातल्या मुख्य सी बी एस केंद्रावर आपण आहोत. आपण बघू शकतो की अनेक मुलं मुली या परिसरामध्ये आपल्याला दिसून येत आहेत, जे पुण्याला जाण्यासाठी इथे येत असतात किंवा नाशिक शहरातून ग्रामीण भागात जाण्यासाठी, आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये जाण्यासाठी इथे येत असतात. सर्वात मोठं मध्यवर्ती केंद्र म्हणून या सी बी एसला आणि मेळा स्टँडला ओळखलं जातं. कुठलीही पोलीस सुरक्षा या ठिकाणी दिसून येत नाहीये. सुरक्षा रक्षकांचा राबता या ठिकाणी नाहीये. फक्त पोलिसांची गस्त ही अधूनमधून या परिसरामध्ये होत असते. मात्र आपण जर हा मधला परिसर बघितला, जो पुणे मुंबई पुणेला जाणाऱ्या बसेस स्थानक आणि ग्रामीण भागातलं बस स्थानक यांना जोडणारा परिसर आहे, हा सर्वात धोकेदायक असा परिसर आहे.
पुण्यापासून काही तासावर असलेल्या लोणावळ्यातील बस आगाराचा आम्ही रियालिटी चेक केलाय. आमच्या रियालिटी चेकमधून महिलांच्या सुरक्षेसाठी पुरेशी व्यवस्था केली नसल्याचं भीषण वास्तव समोर आलंय.
महिला देखील या ठिकाणी बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय की जी रात्री.
चा प्रवास करणार आहे आणि या ठिकाणी ती बसलेली आहे. सुरक्षा रक्षक जे आहेत ते रात्रीच्या वेळी एकच सुरक्षा रक्षक या लोणावळा एसटी स्टँड वरती असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र मोठ्या प्रमाणात जर या ठिकाणी पुणे आणि मुंबईवरून प्रवास करणारे प्रवासी जे आहेत ते या ठिकाणी प्रवास करत असतात. महिला प्रवासी देखील रात्रीच्या वेळी याच बस स्थानकावरून प्रवास करत असतात.
आम्ही पनवेलमधील बस आगाराचा रियालिटी चेक केलाय. आमच्या रियालिटी चेकमध्ये आगारात उभ्या असलेल्या बसचे दरवाजे उघडे असल्याचं समोर आलंय. त्यामुळे या बसमध्ये रात्रीच्या वेळी अनुचित प्रकार होण्याची भीती आहे.
हा दरवाजा उघडून बघत आहे, बंद आहे. या बसचा दरवाजा पूर्णपणे लॉक केलेला आहे. या बसचा दरवाजा देखील आपण चेक करणार आहोत. हा दरवाजा मात्र उघडलेला आहे. हा दरवाजा आपल्याला ओपन झालेला दिसतोय. ह्या लॉक झालेला नाहीये हा दरवाजा, ह्याचं रियालिटी आहे. काही बसेसचे दरवाजे आहेत हे लॉक आहेत, मात्र काही बसेसचे दरवाजे आहेत ते ओपन आहेत. नियमानुसार प्रत्येक दरवाजे जेव्हा बस उभी असते रात्रभर किंवा एका ठिकाणी, तेव्हा त्याचे दरवाजे हे लॉक असले पाहिजेत.
विदर्भातही बस आगारात रात्रीच्या वेळी महिलांच्या सुरक्षेचा काय उपाययोजना आहेत याचा आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतला. मात्र या आगारातही महिला सुरक्षेसाठी ठोस पावलं उचलली नसल्याचं समोर आलंय.
बसस्थानक खरंच सेफ आहेत का याचा रियालिटी चेक करण्यासाठी झी चोवीस तासची टीम जी आहे ती अमरावतीमध्ये आलेली आहे आणि आपण इथे पाहू शकतो, मी सध्या अमरावतीच्या मध्यवर्ती बस स्थानकामध्ये आहे. या बस स्थानकामध्ये मोठ्या प्रमाणात जी आहे ती रात्रीची वेळ आहे आणि इथून जर पाहिलं तर इथे या प्रवाशांसाठी रात्री अपरात्री जाणाऱ्या प्रवाशांसाठी जर पाहिलं तर राहण्याची किंवा झोपण्याची जी आहे ती सोय नसल्याचं इथं पाहायला मिळत आहे.
तर तिकडे मराठवाड्यातील एसटी आगारातही महिलांची सुरक्षा वाऱ्यावर असल्याचं दिसून आलं. रात्रीच्या वेळेत महिलांची सुरक्षा वाऱ्यावरच असल्याचं आमच्या रियालिटी चेक मधून समोर आलंय.
हे लातूरचं दोन नंबरचं बसस्थानक आहे. ठिकाणी कसलीही व्यवस्था या ठिकाणी केलेली नाहीये, कंपाऊंड वॉल नाहीये. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे तळीराम जे आहेत ते पाहायला मिळतात. या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा देण्यात आलेला नाहीये. या ठिकाणचे जे एस टी सुरक्षा विभागाचे जे लोक आहेत ते तीन सुरक्षा रक्षक या ठिकाणी दिल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पण आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला पुरुष हे पाहायला गेलं तर या ठिकाणी रात्री मुक्कामाच्या गाड्या नसल्यामुळे थांबतात.
एकूणच काय, पुण्यातील बसमध्ये झालेल्या तरुणीवरील बलात्काराच्या घटनेनंतर एसटी प्रशासनाला जाग आली नसल्याचं वास्तव झी चोवीस तासच्या रियालिटी चेक मधून समोर आलंय. त्यामुळे आम्ही प्रशासनाला महिलांच्या सुरक्षेसाठी उपाय करण्याची गरज असल्याचं दाखवून दिलंय. त्यामुळे आता तरी प्रशासनानं एसटी आगारातील महिलांच्या सुरक्षेसाठी ठोस पावलं उचलण्याची गरज आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.